Good morning मित्रांनो, झाली आपली ब्लॉगची सुरुवात. आज आपलं Jamprop बंद आहे, कारण की आम्ही आज जाणार आहोत लग्नाला, नाही सॉरी बड्डेला. तू क्या म्हणाले?
बड्डे झाला.
हो रे भाई, चुकून बोललो मी.
श्रीचा बर्थडे, शिवचा बर्थडे, शिवचा बर्थडे.
श्री नाही शिव शिव. तू बी चुकली नाही, तू बी चुकली नाही.
तो बी चुकला, मी बी चुकला.
क्या करायचं ते?
मुगाची डाळ.
ते बघा अक्का
शिवच्या बड्डेला.
अक्का बघायले, व्हिडिओ बघायले. मम्मीची तयारी कशी सुरू आहे? उपमा की भाजी?
नाही, पाहिलं दोन पोळ्या टाकून उपमा आता करा, मग भाजी करा, पोळ्या करा.
हो, डायरेक्ट स्वयंपाकच कर.
आज तू जाऊन ना रे.
डायरेक्ट स्वयंपाकच करायची का?
हो, दोन पोळ्या भाजी टाक.
ठीक आहे. काय काय तू भाजी, मुंगाची भाजी का? अरे यार, एक नंबर.
आता काय पोळी
टाकून ठेव मग.
<laughs> टाकून उचलला. उपवास आहे मला.
अरे हो तर तू टाकेल ना अक्कासाठी.
हां,
मी एकटा असलं तर साहजिक आहे. आता एक हां मी भगर बी खाणार बरं.
खा मग बरोबर. एकच पोळी टाकतो त्याचा, जास्त टाकणार नाही, टाकणार.
चला देवाच्या पाया पडूत ना आपण.
मग आपण असं गावात जाऊ का थोड्या वेळानं जेवण खाऊ.
कशाला? कशासाठी?
मग मला पैसे दे 2000 रुपये तू, 2-3 हजार रुपये. साडी घेऊ, ते ग्लब घेऊ, देवाचं आणू ना मग सामान तरी.
किती म्हणले? किती?
3 दे.
3000. चक्कर आली मला. पांदे पांदे मला चक्कर आली.
काय दे 3 दे. तुला काय
ए बाई, पैसे नाही माझ्याकडे परत माझ्या, सॉरी.
दोन तरी दे मग. बाबाला टाकला होते पैसे, बाबाला मी मला दिले पैसे बाबा, वापस दिले पाहिजे.
हां, एक नंबर, गुड बॉय. हा लगेच.
तू त्या बोंबल देतच नाही पिसाळ.
हो रे, बाबाला कॉल करून बाबाला सांग. चल मग कर पटकन. मी
बाबाला फोन लावला बाबा मला 5 2 3 टाका. उपवास आहे ब्रो आपने को.
बघार कर रही का? बाबा काय म्हणे?
आज एकादश आहे.
बाबा काय म्हणे?
काय नाही टाकतो म्हणे बाबा. मग 6ला काल टाकलं, 6ला आज 6ला टाकला त्यांनी.
कवा? हो, ते 24 घंटे जमत नाही, लिमिट संपले असेल बाबाचे.
मग 24 घंटे. मग माझ्या आहे म्हणे पैसे, मग कसं आहे सांग, टाकता येत नाही म्हणे.
ठीक आहे.
मला आत्ता पाहिजे. मग आता तू आपण दोघं जाऊ, तुला तिने देऊन टाकतो. तीन माझे आता देतो का ते दे.
हो, चक्कर येते हो पैसे मागितले की मला. चक्कर यायली पैसे मागितले की राव. दिले असते मी. चल मी जाऊ नको बाहेर मग.
कुठं चालला बाहेर?
मिरच्या तळून ठेवल्या आपलं. याच्यात मीठ टाकू का हे वाला?
नको, शेंगदाणे टाक.
शेंदे मीठ आणि हे मीठ सारखंच तर असते बा.
शेंगदाणे बेटा उपवास.
हां ते
शेंगदाण्याचं पाणी करतो आता असं.
नाही नाही, ते कालचे करणार कालच्या वाने.
काय
बगर
कालच्या वेळेस नाही
सोबत शेंगदाणे पाणी विकायली का?
थोडं असं करतो ना.
अच्छा, मग मला प्यायला गरम गरम.
हां,
होय, हे भगरची तयारी, भगर भगर.
ती माझी मम्मी अशी भगर करते म्हणा.
<laughs> अरे बघा किती, बघा मस्त लागते मम्मी. टमाटे, कांदे, सॉरी कांदे आलो, आलू.
नाही रे बाबा, दुसरं काय टाकत नाही, टमाटर टाकते फक्त.
हो, आलू आणि टमाटे. याच्यात पहिले मीठ टाक नाही यार, मिरच्या वाट पाहायली मिठाची. शारदाबाई मीठ का टाकते म्हणते, टाक लवकर.
जेवायला बसले.
ते तुम्ही वेगळे वेगळे घ्या मिरच्या जरासं.
काऊन हेच घेतो ना.
हो, ते हात लावसान ते पुसून जाते.
<laughs> पुचू पुचू हात एवढं नसते काय होते हं? एवढं कुठं हे असते काय? तू अंधभक्तपेक्षा पलीकडली आहे माहिती आहे का तू अंध?
नाही ना, अंधभक्त नाही ब्रो.
हा.
नियम तर नियम असते कोणत्या गोष्टीचा. असे नियम नसले पाहिजे. नियम माणसाचे नियम नियम ठेवला तर नियम चालेल ना. कुसू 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 उपवास आहे, कणकीतले खावा का होते हे त्या पोळ्यातल्या मिरच्या खावा.
एवढे अरे हात लागला तर काय झालं मग? आता मी जर पोळी भाजी खायलो, हात लागला तर काय व्हायला मग त्याला?
मग ते उपवास धरून काय फायदा आहे मग?
कशाला रे?
तसं नाही रे बाळा, तुला समजतच नाही.
अंधभक्त, प्रो अंधभक्त आहे भाई माझी मम्मी. प्रो अंधभक्तपेक्षा प्रो लेवलची, एकदम अशी एक्स्ट्रीम लेवलची आहे.
हो, मी अंधभक्तच राहणार.
हो, राहणार म्हणजे हायच तू, राहण्याचा प्रश्नच नाही.
ए,
आई बापरे भाई,
जय महाराष्ट्र.
बड्डे जायचं बा आमच्या आता. तू मग तिकडे जेवण करणार नाही का?
आज आम्ही बड्डेला चाललो. नाही,
हो.
हो,
आमच्या शिवचा बड्डे आहे महागावला, सगळेजण येणे.
तू डबा सांगितलं रे बा ते
नाही, मला उपवास नाही, संध्याकाळी नाही सोडणार, जेवणार नाही.
डबा घेऊन यायचा मग.
तुमच्या नाही दिदीसलं चांगलं खातच नाही आपल्यासोबत.
तो काय तिथं तुला फराळाचं होणार आहे का?
नाहीत नाही, मी सकाळ भगर संध्याकाळ खाते, एक घास बस झालं का?
अरे मग तिकडून डबा होता तुझ्यासाठी मग.
मग सकाळची भगर संध्याकाळी एक घास तरी संध्याकाळ खाते.
हा, डबा घेऊन यायचा.
तुला निरंकाल उपवास आहे का? दोन टाईम आहे का उपवास?
तिकून
आज उपवास नाही.
हा, असं म्हण ना मग, दोन टाईम उपवास आहे असं म्हण ना.
डबा घेऊन ये.
हो ना, मग उपवास एखादच आहे ना रे पिशा, एखादच म्हणजे दोन टाइम सोडत नसते उपवास, जेवत नसते.
अरे एकादशी उद्या सोडायच्या.
मग तेच तर म्हणलं, उपवास नसता तर मग तू तिथे सोडला असता ना उपवास, एक टाइमचा उपवास.
मग हां, एकादसलाच नसतं समजा, काल रविवार होता.
मग त्या डायलॉग कायला मारायला येऊन तसं चांगलं असलं की
<laughs> नाही, तसे लोक आहेत ना रे बापू, आहे तुला माहित नाही.
कोणते? हा असतं, हा हा हा, ते आहेत, ते मला माहिती आहे, ते कॅटेगरीमध्ये लोक आहेत तिथं.
अरे बापरे, हां आहेत ना.
हो, असते असते.
कसे?
कसे आहेत लोक आमच्या इथं, असे लोक आहेत बाई.
हा उपवास
हा.
हां, मला उपवास आहे, मला उपवास आहे, मग जेवायला बसले की मग उपवास नाही म्हणजे मला.
मी नाही वर त्यातला भाई, दुसरे आहेत तसे भाई.
हां.
आम्ही नाव घेऊ शकत नाही डायरेक्ट आता, आहे की नाही? नाव घेत नाही ते खराब वाटत मग त्याला, आहे की नाही? तू नाव घेता का? नाव घे बरं तेच.
नाही बाबा, नाव घेत नाव नाव काय मार खायचा का आपल्याला?
मला माहित आहे, हिला माहित आहे कोण आहे ते.
नको बापा, आमचा ब्लॉग बंद पडत.
जाऊ दे बा, आम्हाला काय करायचं उपवास. एक पाहणार नाही व्हिडिओ माणूस आहे की नाही, एक दोन माणसं मग
राग येईन मग त्याला.
उपास आहे, उपास आहे, बंद कर.
जाऊ दे काय हो हो ना अक्का.
उद्या
चल मम्मी लवकर शिजते की नाही राव, मला भूक लागली नाही यार.
झालं रे कसं आहे रे तू?
काय झालं?
थांबणं टाकून ते
चल लवकर, मला तिकडे जायचं बड्डेला आपल्याला. सकाळपासून बड्डे नसायला माझा.
सकाळपासून बड्डे करू शेंगदाण्याचं पाणी कर बरं, कसं हे तू हाताने कर, मस्त कर. फक्त जिरं दोन मिरची टाक, दुसरं काय टाक.
मी इथं उभं राहिलो फक्त व्हिडिओ काढायसाठी, माहिती आहे का?
बरं, मी करतो.
हां, <laughs> तुम्हालाच कामं सांगायली का बड्डे हे कर ते कर.
नाही रे, आपलं जायचं आहे ना लवकर.
जायचं नाही आपल्याला, ते आल्यानंतर जायचं आपल्याला. ते केव्हा येतील आरामशीर.
आपण जेवण करू, झोपू, आराम करू, मस्त
चला आता मित्रांनो, डायरेक्ट तुम्हाला दाखवतो सगळं तयार झाल्यावर दाखवतो आता.
आराम झाल्याशिवाय काही नाही बाबा, आता आराम करा
हो मम्मी, सगळं सगळं.
आराम करा.
अरे हां,
ए पिंकी, ते लावणार आहे लग्नात,
शादी का ब्लॉग देख किया तो आप.
साक्षीच्या लग्नात. मग.
आता लग्नाचा व्हिडिओ बघायचा आहे ना अक्का तू? अक्का आमची लग्नाचा व्हिडिओ बघायली बाई. तुम्हाला बी लिंक सेंड करतो बाई, लग्नाचा व्हिडिओ लय मस्त आहे की नाही मम्मी आपला?
हो रे,
मी लिंक टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये यायला. लग्नाचे व्हिडिओ मित्रांनो बघा बाय तुम्ही, खतरनाक लग्नाचे व्हिडिओ आहे. पण मला असं का वाटायला की बा हे बघा थोडंसं काहीतरी होईन असं, असं रंगरूप पाहून त्याच्यावर वाटायला,
मुगाची डाळ.
म्हणजे
म्हणजे थोडीशी बिचकळ बिचकळ असं वाटायला. हां
कशी बिस्कळणार आहे एकदम.
मला असं वाटायला बा जास्त पाणी टाकलं का तुया?
नाही पाण्यात दाखव, तू दाखव नंतर तुला.
हां हो दाखवणार तर हवंच ना मी.
मित्रांनो यायला असे म्हणते लोक आहे की नाही.
हा ना आज हॉट ते आपल्याला बड्डेचा व्हिडिओ काढायचा आज पहिले. बड्डेचा काय 1-2 मिनिटाचा व्हिडिओ जर निघाला तर खूप झालं.
बस
उकळी दिलं नाही ना तुया तिला, झालं मग बिचकळ 100%.
आता हात नाही
मी म्हणलं की नाही बिचकळ रे.
आज दिसको नको म्हणा माझी भगर.
हो पाहूत मग. हे तुझ्यासाठी 2 टाईमचे आहे का भगर की 1 टाईमचे?
नवरदेव निघला.
मग बाबा सांग नका संध्याकाळी टाका म्हणून बाबा एवढं हे टाकून कशी काय नको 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 तू काय नाही
टाकू दे पैसे, पैशाचा काय, पैसा लक्ष्मी आले कवा चांगले असते. <laughs>
जास्त पैसा पैसा करू नको.
लक्ष्मी लक्ष्मी करू का मग? <laughs>
ती होम मिनिस्टर म्हणे अरे लक्ष्मी मागे लागला का तू?
हा लग्नाचा व्हिडिओ लय मस्त आहे मग यार, खतरनाक.
लय मस्त आहे खरंच छान आहे ते.
हा मी बघतो आता व्हिडिओ परत ते. मित्रांनो बाय खरंच बाय तुम्ही लग्नाचा व्हिडिओ पाहावाय मागचा वाला, खतरनाक आहे एक नंबर असा माहोल, मज्जाच मज्जा आहे तिथे. लग्नाचे व्हिडिओ ते सप्त्याचे वगैरे मी 2-3 लिंक आताच नाही, पहिले लग्नच तुम्ही बघा नक्की. बापरे कम झालं. हे बगरपेक्षा भाई हे भाजी लय खतरनाक आहे आपली मुंगाची भाजी, टमाटर टाकू
चाल मी टाकतो पोळ्या, 2-3 आधी पोळ्या टाकून घेतो.
लगेच टाकायला पोळ्या.
हो पोळ्या टाकून घेतो आणि मग शेंगदाण्याचं पाणी करतो आपलं. मग
पण सोबत काय अजून लोणचं वगैरे, अजून काय, अजून काय बता भाई क्या हो गया अब?
हो इकडे तिकडे जसं
जळाली की नाही खरं सांग.
पाय तू पाय
हां
नाही जळाली ना.
तू पाय ना बाबा,
जळायला नाही? हा मी
तू पाय ना रे.
मला तर वाटायली बा जळाले म्हणून, वास आला जळाल्यासारखं.
थोडंसं बुडी लागतं जरा असं.
हां तो म्हणणं आहे की बा जळायला नाही बुडी लागली आहे की नाही.
आता मित्रांनो मी
हां असंच ना, कर कर लवकर कर, एका मिनिटात झपकन, एका मिनिटात कर.
शेंगदाण्याचं पाणी करायचं नाही सांग. हो 2 मिरच्या टाकतो त्याच्यात.
मी पहिलेच म्हणलं होतं की नाही काहीतरी बिचकल ते काम.
हो आधीच तुला सांगितलंच आधी तुला काय
हो मग बुडी कशी लागली?
ब्रो समजता मैं मेरे को भाई, मैं दुकानदार नहीं भाई, मैं हॉटेल वाला हूँ.
देवाला देवाला.
हे बघा मित्रांनो जेवायला गेलं भाई खतरनाक.
मिरच्यावर मीठ टाकलं.
हे आमची कालची काय पनीर, पालक पनीरची भाजी, हे मला आवडणारी मुंगाची डाळ टमाटर टाकून, हे शेंगदाणे चटणी, हे वेपर्स.
पनीरची.
हे अक्का जेवायला बसली. मम्मी लवकर बस, चल लवकर पटकन,
हो
चलो आपण सुरू करेंगे.
बगर, शेंगदाण्याचं पाणी, मिरच्या, अजून काय? चल सुरू कर, सुरू कर.
या मित्रांनो.
आम्ही इथं जेवण सुरू झालंय माझा. अभि चार्जिंग रे.
जेवण नाही रे, फराळ.
हे माझं बी मोबाईल नाही चार्जिंग.
बाई मस्त आहे. जेवण बी झालं, झोप बी झाली, पण आपली गाडी केव्हा येते? आपली गाडी केव्हा येते?
ती फोड लाव ना.
12:30 वाजले. मग मम्मीला बी झोप यायली, आवाज द्यायली मम्मी बघा.
ती बाय काय
आता मम्मी आता गाडी येते, मग आपण सगळे जाऊ त्या तयारी करून मस्त बड्डेला. माझं पॉकेट कुठे आहे ब्रो? देवापाशीच असते मला माहित आहे. ए मम्मी चल आणू का गिफ्ट? मी जाऊ मग पटकन.
जा.
हां ताईनं फोन केला मला, आण म्हणे गिफ्ट. चल तू रुमाल दे माझा, चष्मा नाही यार शिट. चल रे तू यायला का?
तो काळा
हे बघा रे
हो याला नाही.
हे याचा काढ रे. गेले फोटो काढ रे बाबा, थांब रे. रॅम्पो.
लॅम्बो नाही आता तरी राहते ते, असं पहिले राहत नव्हतं. अरे चलो आप जाएंगे भाई, पहले अतुल भाई को दुकान से लेंगे अपन, फिर गिफ्ट लेंगे, उसको लेके गिफ्ट लेंगे साथ में. चलो बात आ रहे अपना अतुल भाई, अतुल भाई का आएंगे भाई, अतुल भाई के साथ अपन जाएंगे गिफ्ट लेने को. झाली का सुट्टी वाले जेवण? तो डबा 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 डबा
डबा नाही आणला. नाश्ता करू नका रे.
नाही बे, नाश्ता मी आताच हे खाल्ले भाई, ब्रेड खाल्ले.
हा
पहिले आता आपण गिफ्ट घेऊ चल.
आपली पहिली गाडी घाल ना.
ठेवलं मस्त वाटते भाई हे मोठा, त्याच्यापेक्षा मोठं मस्त वाटतं छोट्यापेक्षा.
हे छोट्यापेक्षा मोठा वाटायला ना, म्हणजे भाजी वरण भात भाजी पोळी काही बसते
हां एवढी कुठं करते पिंकी बे, <laughs> पोळी भाजीच करते ती. <laughs> हे मस्त वाटतं राहू दे भाई.
आहे की नाही?
हां
चालतं. याला
हे अतुलचं काय गिफ्ट झालं आता, आता आपलं बाकी आहे आपलं. आपण कुठे घ्यावं आता अतुल? हो रे
त्या याच्यात गिफ्ट सेंटर आहे ना एक, तेच कुठे ते जवळपास वाटते रे.
कुठं इथं काय
आहे
तिथं जाऊ का तिथं? ते तिथं जाऊ म्हणलं अंकल पाशी, तिथं दुकान उघडलं ते अंकल पाशी, ते जाऊन पाहू तर नाही आवडलं तिथे सगळे.
चालते ना, तिथे जाऊ मग. हो गाडी किती टाक ना.
चलो दोस्तो, उफ उफ, चलो चलो भैया, चलो चलो चलो. गाड्याच गाड्या आहे भाई इथं.
भरपूर आहे
काय गाव भाई आता? ते बुक केलं भाई आपण टेंट हाऊस आहे ना, नाव तर काय दिसणार नाही भाई.
टेंट हाऊस.
हा श्री स्वामी.
या तुझ्या केलं का कार्यक्रम?
अरे आम्ही आलो मम्मी, गिफ्ट बघ काय आणलं आम्ही.
काय बाबा गिफ्ट रे?
काय असेल ओळख
अरे सेंड कोणी सांगेस कर चल.
काय
काय असा अंदाज तू सांग चल.
जेवण
फोडू नको आता, त्याला खेळायचं आहे.
<laughs>
काय आणतो किंवा काय माणसाला चांगला आहे.
चटई आणली आता, चटई.
हो.
चटई लहान आहे का चटई काय लावणार बरं मी?
तिच्यात असं कसं
<laughs> बॅट बॉल नाही आणलं.
हा सांगा.
तुम्ही विचार करा तोपर्यंत. तू सांग काय आणलं बाई?
Bat ball.
हो का ते खिरापत्तर का हलू का त्याला?
नाही बॅट इतकी मोठी बॅट चालवते का त्याला? <laughs> चल नाही नाही तसं काहीच नाही.
त्यात काहीतरी असन ते.
चला तयार. कसं वाटतं का शर्ट? कसं वाटतं? मस्त वाटतं की नाही?
आता आणले काल शर्ट.
मला हे शर्टचा कलर आवडते माहिती आहे का मम्मी, हे म्हणून मी हेच घालतो.
हेच कर चांगला.
मित्रांनो भाई मला लई शर्ट आवडतो, मला दाखवतो भाई बघ. हे माझ्याकडे हे बी याच कलरचं शर्ट होतं अगोदर, याचा कलर गेला आणि नाही का अजून नाही का माझ्याकडे याच कलरचं शर्ट आहे, दाखवतो इकडे. दाखवावं लागते ना ब्रो. हे बघा, हे बघा, हे पण प्रेस करून होतं ऑलरेडी. <laughs> मला हेच कलर आवडते भाई. अशी या टाईपची मी किती बी शर्ट घेऊ शकतो भाई, अशी या कलरची. मला कोणी जरी काय म्हणलं ना तुझ्या या कलरचं शर्ट आहे, तू त्या कलरचं घे, आपल्याला नाही आवडत भाई. आपलं हे कलर आवडते, हेच कलर हेच आवडतं आवडते. हो की नाही मम्मी?
आता घरी येऊन झोपतो मी हो. असं वाटतं.
हे माझ्याकडे आता किती असेल शर्ट आहे या कलरचा? असं 500 हवा असेल का? मला कलर आवडतात काय? तुला एखाद्या वेळेस मला ड्रेस घेस, तुला एखाद्या वेळेस ड्रेस घेस घेऊ वाटलं तर हे कलर घेत.
चांगलं वाटते, तू गोड आहे ना.
<laughs> तर चला आता हे काय काय इकडं?
जामकरा काय झालं? जामकरा
काय बनवायला तू?
हा
हो भाई ते तर मी टाकासाठी थोडी सुरू केला ना मग. अबे हे मुरमुरे काय कसे केले बे आतली ना भाई? याच्यात कांदा बी नाही, मिरच्या बी नाही मम्मी.
अरे तिच्या पोरीसाठी केली तिने, आपल्यासाठी थोडी केली.
आयुष्य तुझ्यासाठी केले का? मला वाटलं आपल्यासाठी केले वाटलं. बाई खाय बाई आरामशीर.
तिच्यासाठी केली.
अरे चल आपण जाऊ बाहेर, चल.
बिहेर झाली ती.
आपण मी तिच्याकडे लक्ष होता माझं रे, सॉरी हा.
नाही ना अंकल नाही सोबत.
चल आरो, माझा शर्ट सांग कसं आहे इकडे बघ, कसं आहे सांग बरं कलर.
छान अजून छान.
<laughs> जा जाऊ दे बाई तिला. बाय बाय, बस बाय बस. आली गाडी. वा वा वा, <laughs> तुम्ही दिसता की नाही रे बायच्यात नाही हो. चला ए लवकर चला, लवकर चला, लवकर चला,
लवकर चला, लवकर चला.
नाही नाही माझ्या बाय बाय.
चला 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 चला. हे आपलं गिफ्ट घे बाई, ते टेंट, आपला टेंट घे, टेंट.
नंबर झाले. आपलं घ्या नंबर
<laughs>
ते बंद करणार फॅन वगैरे.
लाव लाईट विसरलोच आहे बंद करायचं मी. ए चल दुर्गा
हे
हे दुर्गाची थैली यायली. दुर्गा, दुर्गा चाल.
चल.
मी आज वेळ काहीच घेतलं नाही, मी तर फक्त डबा घेतला.
ए आरू चल, तुझे
काय होत नाही का सगळं.
बोल त्यात काहीतरी.
स्टॉप घेतलेला आम्ही,
आईस्क्रीम घेतल्यावर फोन कर.
आईस्क्रीम स्टॉप घेतलेला आम्ही. हे आईस्क्रीम पॅकिंग चालू आहे आमची. ए भैया हाय कर इकडं.
ए चला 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 आरू पटकन चल. बापरे गिफ्ट पाहिजे याच्यावाले. हा या रे पटकन चला समोर बाई, टाइमपास करू नका. थांब आले बाई बाई टाइमपास. हा फोटो नाही घेत मी. अरे काका चला आरामशीर. ए चल ना या, अजून कोण बाकी आहे आपलं? चला आत्या बाई. हा मम्मी तू कुठे? अरे शरणात ब्रो. ए मम्मी चल ना की टाइमपास काय रे? हा ए बाय बाय, पंड्याच्या मागे ते ज्ञानबी आहे ना भाई. अरे पंड्या कुठे गेलता ब्रो इतका वेळ?
मरी जाल मग शिवा बिवा देऊ नको आता, दिले की लय मार तुला मी.
गेलता कुठे इतका सांग? साईडला आहे भाई ते दुसऱ्या साईडला दुसरा पाहुणा आपला एक.
अरे काय विकिता अबे तुटले
शरणात शरणात. अबे याच्यावर तीनचीच हे आहे बरं भाई. काय आणलं गिफ्ट, काय आणलं खरं सांग भाई.
ऑक्टोपस.
ते का कॅक्टस वे? कॅक्टस कॅक्टस होय ते.
ऑक्टोपस ते कॅप्टन भाई तू तिकडेच बरं आहे. काळे तोंड दाखवून तू.
दाखव भाई, असं डिश लागत नाही म्हणलं ब्लॉगला
अबे राहू दे रे.
डिश लागत नाही ना व्हिडिओला इकडे ना. ए ज्ञानू ये ना, बस नाही तर बस.
जे फोडशील विकिता तू.
ए उठ रे तू पंड्या, उठ रे.
अरे उठायची वेळ आहे बे,
उठ. इतका कुठे गेलते तुम्ही भाई? मंगापासून वाट पाहाल तुमची यार.
चला गावात जायचं आपल्याला.
गाडी एकच आहे पण आपल्याकडे,
गाडी आहे काय? हो एक आहे ना. एक आहे ना. हो ठेवून ये.
एकीची गाडी घेऊ शकतो गणिताची. हे बघा ज्ञानेश्वर बसला भाई. खरं सांग व्हिडिओ बघते की नाही आपले भाई? हा
लाईक करतो मी. नाही तू दररोज मेसेज टाकतो ना, लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब
तो सगळ्यात जास्त जास्त कोणता आवडलं ते सांग व्हिडिओ मला.
कर. बंद करणार जाऊ दे.
हा व्हिडिओ तुला कोण बोलणार आहे मला व्हिडिओ मध्ये दाखवायचा म्हणून बोलायला तुला मी एवढं माहिती आहे का?
हा व्हिडिओ मध्ये दाखवायचं आहे.
नाही तर भाई तुला बोललो असतो का तू इथं आला असता मी इथं उठून गेलो असतो माहिती आहे का भाई? जाऊ दे भाई, आपलं हेच आहे, आताचं पोट आहे आपल्या हे. लई माणूस रॉयल माणूस आहे भाई. तर लस्सी आपल्याला हेच पाजणार आहे.
बस आपल्या व्हिडिओला आज नजर लागणार नाही.
चल ना यार, चला मित्रांनो आपण जाऊ आता लस्सी पिऊ मस्त. कार्यक्रमाचा वेळ बाकी आहे अजून. अबे, दिसायला पाय कम खतरनाक भाई पाय.
रोड बाया व्यवस्था जाऊ नको.
चलो हो. काय म्हटले? काय बसा इथं, बसा तुम्ही, बसा ना, नंबर लावून टाका तुमचा.
म्हणे कसं बायाला बसा म्हणे काकू.
हो बसा बसा, आम्ही जाऊ आता, बसा अक्का बसा पुढे. आई जागा समोर जागा घे, जागा जागा समोर घे. <laughs> काटे कोण आहे रे इथं?
हो हे इथं काय.
इथं बसू नका फक्त, तिथं तिथं बसा. आपले स्पॉन्सर कुठे आहे? स्पॉन्सर स्पॉन्सर पहिले जा पुढे भाई.
या.
चला पुढे चला. राजे पाटील, अरे आमचे पाडे. चला रे, 4-5 घ्यायचे, 4-5 देऊन टाक ऑर्डर तुझ्या मतदान तू काय द्यायचं. पंड्यानं घेतला असते पण पंड्याचा मास सुरू आहे. किती दिवस भाई? 40 दिवस का? आले बसले भाई, पाहुणे बसले. हे खुर्ची घ्या अजून, कब्जा कर. बस बस, चल रे भाई, विसरला का रे भाई मला एवढ्या लवकर? चल तू उसको लेके आ. ए आतमध्ये जागा आहे बसायला आतमध्ये. याचे पप्पा आहे, बर्थडे बॉय, याची मम्मी सगळे बसले इकडं. अरे <laughs> आपले आहेत ना इथं बसायला. अरे अरे बर्थडे बॉय. <laughs>
दादा इकडे पहा, इकडे समोर पहा, इकडे
क्लिक करा.
ताई दादा इकडे पहा, इकडे पहा समोर.
अरे मम्मी इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अरे वाव, मम्मी ते गिफ्ट खोलून दे ना.
फोटो तर घेऊ द्या, यांचा झाले की तुमचा. हा समोर पहा इकडे.
<laughs> ए मम्मी ते गिफ्ट खोलून दे बायाला.
ताई इकडे पहा, तुम्ही दोघं इकडे पाहत राहा.
मी बी येतो, मी बी येतो, थांब. ए बाबा आमचा आम्ही बसलो बाई जेवायला. हे बघा, ए दीदी इकडे बघ, दीदी इकडे बघ. तो उसको इधर देखने को बोल रहे. हे बघा हे आमचे दाजी आले. इकडे बघा दाजी आले. <laughs> पुसून आले बाई गाडी घेऊन. बाई नाही इथे आले तुम्ही, आवाज करतो.
अर्ध्या घंटा झाली म्हणा.
अहो अर्धा बड्डे झाल्यावर आले पण भाई तुम्ही. जाऊ द्या मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी आता काय जेवणात ते जेवायच दाखवायचं मला, मग व्हिडिओ संपून टाकायचा भाई. ते बघा जेवायला भाई आलू गोबीची भाजी आहे, वरण आहे, काय खारी बुंदी आहे, पापड आहे, पोळी आहे, लाडू आहे.
लोन केली पण तसं आलं. त्याला फक्त रस्ता टाक, याच्या टाक थोडी.
तर मित्रांनो आपण जेवण करूया आणि आता व्हिडिओ संपून टाकतो इथं, कारण व्हिडिओ खूप झाला मोठा भाई. दाजी काय बोलता का दोन शब्द?
आम्ही आता जेवण करत आहोत.
<laughs> सुरू कुठे गेला बे? जाऊ द्या मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.